सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं मी मिक्सरच्या पॉटला आज आहे ना कणिक मळून घेणार होते. खूप दिवस झाले मी त्याच्यामध्ये कणिकच नव्हतं मळलं. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर इथं हा एक मिक्सर आहे आणि त्याच्यावर त्याच्यासोबत आहे ना हा एक पॉट आलेला आहे. तर याच्यामध्ये बऱ्याचशा अशा काही गोष्टी केल्या जातात. आपण कणिकही मळू शकतो, याच्यामध्ये आपण भाज्यासुद्धा कट करू शकतो. म्हणजे एखाद्या वेळेस आपल्याला पत्ताकोबी जर बारीक करायची असली तर याच्यामध्ये इझिली बारीक केल्या जाते. तर हा मिक्सर जो घेतलेला आहे मी तर तो मिक्सर घेऊन बरेच दोन तीन वर्ष झालेले आहे. तर खूप छान आहे हा मिक्सर. आणि मी जेव्हा घेतला होता ना तर तेव्हा हा मिक्सर दहा हजाराचा होता. थोडीशी ऑफर चालू होती तर मग बहुतेक तो साडेआठ हजाराला पडलेला आहे. तर हा मी मिक्सर एवढा महागाचा घेऊन काही चुकी तर नाही केली ना, पण नाही, हा मिक्सर मी जो घेतलेला आहे ना तर तो एकदम व्यवस्थित आहे. एखाद्या वेळेस आपल्याला घाई गडबड असली तर आपण याच्यामध्ये पटकन कणिक मळू शकतो. आपल्याला जास्त स्वयंपाक बनवायचा असला तर आपण याच्यामध्ये पटकन भाज्या पटपट कट करू शकतो. तर जो हा मी मिक्सर घेतलेला आहे ना तर हा फायद्याचा आहे. तर चला इथं टमाट्याची चटणी बनवून झालेली आहे. देवांच्या टिफिनसाठी बनवली आणि देवांच्या पप्पाच्या म्हणजे दोघांच्याही टिफिनसाठी इथं टमाट्याची चटणीच बनवलेली आहे. तर चला इथं मी लगेच मग ते कणिक आहे ना त्यामधून काढून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये कसं कणिक तर इतकं छान पद्धतीनं मळलं जातं आणि थोडंसंही म्हणजे त्या पॉटमध्ये कणिक राहत नाही. आपण तर एखाद्या वेळेस भिजवलं तर खाली सांटेही होते, पण याच्यामध्ये बिलकुल तसं नाही, व्यवस्थित कणिक मळून घेतलं जातं. चला मी आता पटकन पोळ्या टाकते. पोळ्या झाल्या आणि देवांशले सोडवायला गेले होते ना मग स्कूल बसजवळ. तर आमच्या बाजूच्या ताई ना तर त्यांच्याकडं खूप असा म्हणजे नागवेलीचा वेल झालेला आहे. तर मला आज थोडेसे पानं लागत होते नागवेलीचे, तर मग मी घेण्यासाठी आलेली होती जाता जाता. तर म्हटलं चला तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवते की हे बघा इथं एवढा मोठा वेल असा ताईकडं नागवेलीचा झालेला आहे आणि खूप छान पानं आहे त्याचे, एकदम असे फ्रेश पानं आहे आणि टवटव पानं ह्या नागवेलीचे. तर छान वेल झालेला आहे. तर मी इथूनच म्हणजे पानं नेत असते. काही पूजापाती असली मला म्हणजे नागवेलीच्या पानाचं काम पडलं तर मग मी ताईकडे येते आणि ते पानं घेऊन जाते. बस आमच्या शेजारीच म्हणजे भिंतीला भिंतच, तर लागलं तेव्हा घेऊन जाते. तर इथं मी ताईच्या इथून पानं घेऊन आले आणि ते पानं इथं मी झुल्यावरतीच ठेवलेले आहे. तर इथं पोर्च झाडायचा राहिलेला होता. सकाळी थोडीशी लवकर उठलेली होती ना आज, तर मग बाहेर पोर्च म्हणजे झाडलाच नव्हता. बाहेरचं अंगण झाडलं आणि पाणी मारून दिलेलं होतं. तर मग इथं म्हटलं चला आता बाहेरची झाडझूड करून घेऊ. तर इथं मग मी अंगण म्हणजे थोडासा पोर्च झाडून घेतला आणि इथं गाडी असते ना, स्कूटी ठेवलेली असते इथं. तर मग आज देवांचे पप्पा स्कूटी घेऊन गेलेले आहे. तर इथं ही रा जागा जी आहे ना तर ती पण रिकामी होऊन जाते स्कूटी जर घेऊन गेले तर, नाही तर मग तशी ते बाहेरही लावतात म्हणजे गेटच्या प साईडनं.
तर इथं मग थोडंसं झाडांचे काही पानं सुकलेले असले, काही वाळलेले असले तर मग ते काढून टाकत असते. सकाळचा जो वेळ असतो ना थोडासा पाच दहा मिनटं, तर तो मग मी झाडांसाठी देत असते. म्हणजे कसं अंगणामध्ये झाडं जर असले तरच आपल्या घराला शोभा येते आणि असं घवघव पण वाटतं. नाही तर मग असं जर झाडं नसले ना तर असं भकासल्यासारखं करमतसुद्धा नाही. झाडं नसले ना तर त्या घराजवळ करमतही नाही आणि पाहावंसंही नाही वाटत, वेगळंच दिसतात ते घरं. आणि छोटंसंही घर असलं आणि असे झाडं लावलेले असले ना अवतीभोवती तर एकदम फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं. तर चला इथं झाडांना थोडंसं पाणी टाकून दिलेलं आहे. काही झाडांचे पा वाळलेले पानं ते सुद्धा काढून घेतलेले आहे आणि छान फुलं आलेले आहे. आणि जो गुलाब आणलेला आहे ना कथ्या कलरचा, तर त्याची कळी थोडीशी उमललेली आहे, म्हणजे थोडीशी अशी आता ती उमलल्यासारखी झालेली आहे. बहुतेक ती उद्या परवा छान उमलणार. तर इथं जो मी गुलाब लावलेला हा हा तर हा गुलाब एकदम छान आहे. याला फुलंही खूप येतात आणि म्हणजे माझ्या देवाऱ्यामध्ये हेच फुलं असतात. तर चला.
हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर खूप दिवसापासून तुम्हाला मला तो नागवेलीचा वेल दाखवायचा होता, तर म्हटलं चला आज मी तोडायला पण गेली होती पानं. जे देवाच्या समोर बाऊल ठेवते ना तर त्याच्यामध्ये ना मी नागवेलीचे पानं लावत असते आणि एखादं फुल असलं तर ते टाकून देत असते. तर ते फु पाने ना खूप खराब झालेले होते, तर मला तोडूनच आणायचे होते आईनशीच. तर म्हटलं चला आज सगळ्या ताईंना तो नागवेलीचा वेल दाखवूया की खूप सारा मोठा नागवेलीचा वेल झालेला आहे ताईच्या इथं. आणि मी तिथूनच पानं आणत असते, कारण त्या मला म्हणतात की तुम्ही ते पानं घेऊन जा, तुम्हाला काम असलं तर. तर मग मी जेव्हा लागले तेव्हा मी घेऊन येत असते, कारण त्या बाउलमध्ये एकदा जर आपण नागवेलीचे पानं टाकले ना आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून दिलं तर मग ते खूप दिवस राहतात, पाच सात दिवस तर आरामात राहतात. तर मग पाच सात दिवस झाले की मी आणत असते, मला जसं काम पडलं तसं मी ते पाणी घेऊन येत असते. आणि जसे तोडल्या जातात ना तशी त्याची ग्रोथ जास्त होते. खूप मोठा वेल झालेला आहे, एकदम फ्रेश आहे पुन्हा वेल पण. तर चला मी आता ते बाउल आहे ना त्याच्यामध्ये पानं टाकून देते, तसं तुम्हाला दाखवते. तर चला आज देवाऱ्यातल्या देवांची देवपूजा आहे ना सकाळीच करून झालेली आहे. आज सकाळी पाच वाजताच उठली, घर झाडझूड झाली, अंगण झाडून झालं आणि लगेच देवपूजा करून घेतलेली आहे. तर आज सकाळी सहा साडेसहा वाजताच माझी देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा करून झालेली आहे. ते काही मी तुम्हाला आज शेअर केलं नाही, कारण ते करत बसलं ना तर त्याच्यामध्ये एवढा सारा वेळ चालला जातो. आणि सकाळी काय होतं, मला देवांचा टिफिन, त्याच्या पप्पाचा टिफिन, याच्यामध्ये माझा खूप सारा वेळ जातो. तर मग त्याच्यामुळं मला आज काही ते म्हणजे आज तर मी त्यांना टमाट्याची चटणीच दिलेली आहे, कारण देवांशलाही आवडते आणि त्याच्या पप्पांनाही आवडते, दोघांना टमाट्याची चटणी ना प्रचंड आवडते. तर तीच बनवलेली होती आणि वरण भाताचा कुकर लावलेला आहे मी. तर चला मी आता आहे ना ते बाउलमध्ये पानं टाकून देते, तसं तुम्हाला दाखवते. तर चला मग.
तर हे बघा, इथं हे बाऊल आहे ना, ह्या पद्धतीनं मी असं सजून घेतलेलं आहे. नागवेलीचे पूर्ण पानं लावले आणि त्याच्यामध्ये फुल टाकून दिलेले आहे. तर दिसायलाही खूप छान दिसतं आणि देवाच्या समोर आहे ना एकदम प्रसन्न वाटतं पाहिल्याच्या नंतर. तर याच्यामध्ये ना पहिला मी कासव ठेवलेला होता, म्हणजे कासव ठेवण्याचं बाऊल आहे. तर मी जो कासव होता ना तर तो दुसऱ्या प्लेटमध्ये ॲडजस्ट केलेला आहे, म्हणजे दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवलेला आहे. आणि हे बाऊल आहे ना इथं देवाच्या समोर ठेवायला लागलेले आहे. तर खूप सुंदर पण दिसतंय हे बघा, पाहिल्याच्या नंतर तर इतकं छान वाटतं. एखाद्या वेळेस फुल नसलं ना तर नुसतं पाणी पण ठेवत असते मी, तरी पण छान वाटतं ते. तर चला मी आता हे ठेवून देते आणि थोडासा चहा घेते. खूप सा म्हणजे आता बराच वेळ झाला कामच करते ना, तर थोडासा चहा घेते आणि चहा घेतल्याच्या नंतर परत बोलते. तर चला मग. तर हे बघा, देवाऱ्यातल्या देवांची देवपूजा सकाळीच करून झालेली ना. तर आज पण खूप सारे फुलं भेटले होते गुलाबाचे. मागचा जो झाड आहे ना गुलाबाचं, तर त्याला खूप सारे फुलं निघत आहेत. आणि बघा स्वामींचं आसन जे बनवलेलं आहे ना, तर ते बघा किती सुंदर दिसतंय. तर चला मग, तर चला मी आता आहे ना थोडासा चहा घेते आणि चहा घेतल्याच्या नंतर परत राहिलेले कामही करते. तर चला मग स्टँड सोबतच घ्यावं लागतं कारण याचं काम पडतं ना. तर चला,
सकाळी काय होतं, मी लवकर उठते ना आणि लवकर उठल्याच्या नंतर म्हणजे मी पाणीच पिते फक्त गरम पाणी. त्याच्यानंतर मग मी चहाही घेत नाही आणि काहीच नाही. तर मग त्याच्यामुळं मी नऊ साडेनऊ वाजता जेव्हा दुधावाले दादा येतात ना तर मग तेव्हा चा एक कप चहा घेत असते. तर इथं चहा उकळेपर्यंत इथं मग मी भांडे लावून दिलेले. तो जो तेवढा वेळ असतो ना चहा उकळेपर्यंतचा, तर तेवढा वेळसुद्धा मग मी सकाळी वाया घालवत नसते. म्हणजे त्याच्यामध्ये असे कामं करून घेत असते. आता इथं उभं राहण्यापेक्षा मग हे भांडेच लावून द्यायचे. तर असं मग मी ते थोडंसं माझं कामाचं रुटीन आहे ना ते मेंटेनन्स करत असते. तर चला इथं चहा उकळलेला आहे, भांडे लावून झालेले. तर चला मी आता पटकन चहा घेते आणि चहा घेतल्याच्या नंतर परत बोलते.
तर चला मी आता चहा घेते. तुम्ही म्हणसाल एवढ्या उशिरा चहा, तर बरोबर आहे ना, आता नऊ वाजलेले, तर सगळे कामं आवरून झालेले. तर थोड्याशा ट्रॉल्या साफ करायच्या आहे ना, तर मग मी त्या आता त्यानंतर करते, पण पहिला चहा घेते. तर चला मग.
तर इथं मी ट्रॉली साफ करायला घेतलेली आहे. तर सुरुवात मी इथं कटलरीपासून केलेली आहे. तर यातलं पूर्ण सामान आहे ना तर काढून घेतलेलं आहे या ट्रॉलीमधलं आणि वरतून खाली पुसत जाणार आहे. म्हणजे एखाद्या वेळेस वरची धूळ आहे ना तर मग ती खालीच्या ट्रॉलीत पडू शकते. तर मग इथं मी वरतून खाली पुसत जाणार आहे. तर सगळ्याच ट्रॉल्या क्लीन करून घेणार आहे. तर इथं मग मी पूर्ण सामान काढून घेतलेलं आहे आणि पूर्ण म्हणजे घासूनच घेणार आहे. ज्याच्यामध्ये मी कटलरी ठेवते ना तर तो ट्रे ना पूर्ण तर तो मी असा म्हणजे थोडासा घास घासून स्वच्छ करून ठेवणार आहे. तर चला मी हे सामान काढून घेते. तर इथं लिक्विडसुद्धा संपलेलं होतं. मी एकदाच लिक्विड घेऊन येत असते. किराणा जेव्हा भरल्या जातो ना तर तेव्हा मग एक बॉटलच घेऊन येत असते. मग ते संपलं की मग त्याच्यामध्ये ओतून ठेवत असते. तर जी स्टीलची ट्रॉली, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे स्टील जी स्टीलची ट्रॉली असते ना म्हणजे तो ट्रे असतो ना तर तो चांगला असतो. पण मला याचा तर काही अजून प्रॉब्लेम आला नाही. म्हणजे हे पण जे वापरलं जातं ना याच्यामध्ये तर हे ट्रॉली पण खूप छान आहे. म्हणजे स्वच्छ पण केल्या जाते आणि जास्त घाण पण होत नाही. स्टीलचे तर एखाद्या वेळेस कसं जास्त म्हणजे त्याला पाणी जास्त लागलं ते लागलं तर ते खराब होऊ शकतं, पण याचं तसं नाही. हे एकदम म्हणजे व्यवस्थित राहते आणि जास्त खराब होत नाही. तर चला इथं मी घासणीच्या साहाय्यानं म्हणजे स्क्रबची घासणी घेतलेली आहे थोडीशी. म्हणजे इथं मी ताराची जी घासणी असते ना तर त्याचा वापर नाही केलेला. जी नरमवाली घासणी असते ना तर म्हणजे त्याचा वापर केलेला आहे. म्हणजे त्या घासणीनंच इथं मी हे ट्रे ना असा क्लीन करून घेतलेला आहे. म्हणजे त्याला क्रॅश पण पडत नाही आणि त्याच्यावर असे चरचर जे असतात ना ताऱ्याच्या घासणीचे ते पण उमटत नाही. तर इथं मग मी हातात म्हणजे थोडंसं हलक्या हलक्या हातानं ते घासून घेतलेले आहे आणि स्वच्छ पाण्यानं म्हणजे लगेच धुवून घेतलेले आहे. तर चला मी आता हे धुवून घेते आणि थोड्या वेळ वाळत ठेवते, म्हणजे सुकत ठेवते, पुसून ठेवणार मी ते, म्हणजे लवकर सुकणार. तर चला मी ते स्वच्छ धुवून घेते आता.
तर इथं मी ट्रे ना स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि फॅनच्या खाली सुकत ठेवलेला आहे. तर हे बघा ट्रॉलीमध्ये तुम्हाला दिसत असेल तर बरीच त्याच्यामध्ये बारीक जे कण असतात ना धुळीचे, आपण एखाद्या वेळेस काही भांडं ठेवतो त्याचे, तर ते त्याच्यामध्येच पडलेले असतात. तर त्याच्यामुळे ना जास्त म्हणजे झुरळं पण होतात, त्याच्यामुळे जास्त झुरळं होण्याचे प्रमाण म्हणजे ट्रॉलीमध्ये वाढतात. तर आपण असं अधूनमधून आहे ना म्हणजे ते क्लीनच करायला पाहिजे. तर इथं मी नॅपकिनच्या साहाय्यानं ते बारीक कण आहे ना तर ते पूर्ण काढून घेतलेले आणि परत मग दुसऱ्या कपड्यामध्ये थोडासा स्प्रे करून इथं मी ती पूर्ण ट्रॉली ना अशी क्लीन करून घेतलेली, म्हणजे कोपरा ना कोपरा व्यवस्थित स्वच्छ केला. तर इथं हे जे कार्पेट टाकलेलं आहे त्याच्यामध्ये तर ते पण स्वच्छ पुसून घेतलेलं आहे मी, थोडंसं त्याच्यावरती लिक्विड ॲड केलं आणि स्वच्छ कपड्यानं ते म्हणजे पुसून घेतलेलं आहे. तर इथं ट्रेसुद्धा सुकून झालेले होते, तर लगेच मी त्याच्यामध्ये लावून देते. थोडेसे ॲडजस्टमेंट ट्रे हे असे म्हणजे दोन्ही साईडनं हे दोन लावले जातात आणि त्याच्यानंतर जो मोठावाला ट्रे आहे ना तर तो त्या दोन्हींच्या मधात ठेवला जातो. म्हणजे असं हे तर ॲडजस्टमेंट हिची थोडीशी होते, म्हणजे ती ट्रॉली थोडीशी म्हणजे तो ट्रे ना थोडासा मोठा होऊन जातो, म्हणजे याच्यात असे खूप सारी अशी कटलरी बसते. तर इथं माझ्याच्यानं ते उलटं ठेवलं गेलं होतं, तर मग मी परत ते सरळ करून समजा ही साईड जी एक सिंगल ट्रे आहे ना तर तो पलीकडनं साई पलीकडच्या साईडनं जातो, म्हणजे त्याचा काही जास्त उपयोग नाही होत. आणि हे तीन मग कसे जास्त उपयोगात पडतात, म्हणजे याच्यात सगळंच बसतं, मग चमचे, छोटेवाले चमचे, पोहे खायचे चमचे, तर मग हे व्यवस्थित याच्यामध्ये ॲडजस्ट होतं, म्हणजे घेतानाही आपल्याला पटकन घेतलं जातं. तर चला मी आता हे परत सामान जिथल्या तिथं व्यवस्थित लावून देते. त्यातलं सामान काही जास्त खराब झालेलं नाही, म्हणजे ते कसं नेहमी वापरण्यात येतं ना तर मग ते काही जास्त खराब होत नाही. जर जास्त आपण ठेवून दिल्या त्या वस्तू तर मग त्या खराब होतात, म्हणजे त्याच्यावरती धूळ बसतेच. पण हे कसं आपलं दररोज वापरण्याचं असल्यामुळं कटलरी तर ती काही जास्त खराब होत नाही. तर इथं मग मी परत ते जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. ज्या वरच्या साईडच्या ट्रॉल्या असतात ना तर त्या मी पूर्णच क्ली म्हणजे क्लीन करून घेतलेल्या आहे. तर याच्यामध्ये वाट्या ठेवलेल्या असतात, तर मी त्या पूर्ण वाट्या काढून घेतलेल्या आहे. त्या पण रेग्युलर वापरण्याच्या वाट्या आहे, अशा अधूनमधून लागणाऱ्या वाट्या मग मी ठेवून दिलेल्या आहे. तर हे पण मी पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतलेले आहे. आणि खालची जी ट्रॉली आहे ना तर त्याला एक आत बटन आहे, म्हणजे असं एक थोडंसं त्यांनी काहीतरी स्विच बनवलेलं आहे आणि त्याच्यामुळे ती ट्रॉली पूर्ण बाहेर येते. तर हे मी आता देवांचे पप्पा आल्याच्यानंतर म्हणजे संध्याकाळी त्यांच्याकडून करून घेणार, कारण आता जर मी करत बसले एखाद्या वेळेस माझ्याच्यानं ते एखाद्या वेळेस काढल्या गेलं तर मला ते बसवल्या पण गेलं पाहिजे. तर मग मी ते खालच्या ट्रॉलींना काही मी सध्या हात लावत नाही, संध्याकाळी मी त्यांच्याकडून एक ट्रॉली खोलून घेणार आणि मग नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ते दाखवणार. तर इथं मग हे सुद्धा मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे, म्हणजे ही ट्रॉलीसुद्धा ज्या वरच्या पूर्ण ट्रॉली आहे ना तर त्या मग मी आजच क्लीन करून घेणार आहे. तर हे बघा इथं मी ह्या पूर्ण ट्रॉलीनं क्लीन करून घेतली, कार्पेटही व्यवस्थित पुसून घेतलं आणि परत वाट्या आणि जास्तीच्या वाट्या असल्या ना तर एकात एक ठेवून देत असते. तर माझं ते वरच्या ट्रॉल्यांचं काम आवरून झालेलं होतं आणि इथं देवांशला यायला थोडासा वेळ होता. तर बाहेर एवढा चिवचिवट आवाज येत होता ना, तर इथं हे बघा, इथं चिमण्या आहे ना, म्हणजे आमच्या इथं कसं पक्ष्यांचा खूप आवाज आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर इथं अशा ह्या चिमण्या येऊन बसलेल्या होत्या आणि त्या एवढ्या चिवचिव करत होत्या. तर म्हटलं चला व्हिडिओमध्ये थोडंसं मी ते कॅप्चर केलं. तर चला इथं त्यांचं चालू होतं आणि तिन्ही पण सारख्या म्हणजे पोझिशनमध्ये बसलेल्या होत्या. म्हणजे बघा त्यांनाही खूप काही असं समजतं, सारख्या याच्यामध्ये त्या बसलेल्या होत्या, एका खाली एक एका खाली एक. तर त्यांच्या कोणी आपल्याला खूप काही असं शिकण्यासारखं असतं या पक्ष्यांकडून. तर चला त्या थोड्या वेळ बसल्या आणि चिवचिव केलं आणि परत उडून चालल्या गेल्या. बाहेरचं वातावरण पावसाचं तयार झालेलं आहे, पण पाऊस काही येत नाही आणि भयानक गरमी होऊन राहिली पावसामुळं. देवांश घरी आला, त्याचं जेवण झालं आणि मग त्याच्यानंतर मी त्याचा अभ्यास घेतलेला आहे. तर इथं त्याचा अभ्यास सुरू होता. तर एवढा छान अक्षर आहे देवांचं, म्हणजे असं के जी वनच्या मानानं ज जे लेकरू असतं ना छोटंसं, तर त्याच्या मानानं ते अक्षर एवढं सुंदर काढतो तो. बघा तो आर लिहितोय, तर बघा त्यानं एवढा छान आर काढलेला आहे आणि व्यवस्थित लिहितो. आणि जर एखाद्या वेळेस त्याच्याकडून म्हणजे खराब लिहिलं गेलं तर परत लगेच इरेझरनं लगेच खोडतोड करतो, म्हणजे लगेच पटकन खोडून टाकतो आणि परत लगेच तिथं दुसरं म्हणजे लिहितो. हे बघा त्यानं एवढं सुंदर अक्षर काढलं. हे बघा पी पण इतका छान काढलेला आहे. ओ त्याला ओ आहे ना थोडासा एवढा जमत नाही, म्हणजे असा मोठा काढतो भला मोठा. आणि बघा यनसुद्धा त्यानंच काढलेलं आहे, यमसुद्धा त्यानंच काढलेलं आहे. म्हणजे त्याचं अक्षर एवढ्या लहान वयात एवढं सुंदर अक्षर आहे, म्हणजे असं दाणे दाणेच टेकवल्यासारखे वाटतात. तर चला इथं त्याचा अभ्यास सुरू होता, तर मी त्याचा अभ्यास घेते. दुपारीच त्याचा मी थोडासा अभ्यास घेते, कारण तो झोपतही नाही आणि मग नुसतं त्याला संध्याकाळी खेळायचं असतं. तर मग मी दुपारीच थोड्या वेळ तो खेळला ना स्कूलमधून आल्यानंतर, तर मग मी त्याचा अभ्यास घेऊन घेत असते. अर्धा पाऊण तास एक तास समजा जेवढा वेळ लागेल तेवढा थोडंसं त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं काही घेत असते. तर चला इथं देवांचा अभ्यास सुरू आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.